भाजपचे पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष सुदर्शन चौधरी म्हणाले, अजित पवारांना महायुतीतून बाहेर काढा. प्रत्येक कार्यकर्त्याचे मत आहे, याला तुम्ही सल्ला समजला तरी चालेल, पण अजित पवारांनी सुभाषबापू, राहुल दादांवर, योगेश अण्णांवर अन्याय केला आहे. हे तिघेही मंत्री झाले असते, काही लोकांना महामंडळ मिळाले असते. अजितदादांकडे आबासाहेब सोनावणे आणि श्याम गावडे निधी मागायला गेले तर अजितदादा म्हणाले, तुमचा काय संबंध, आम्ही दहा टक्केच निधी देणार. अरे नको आम्हाला अशी सत्ता. अजित पवारांनी भाजप कार्यकर्त्यांवर अन्याय केला आहे. अजित पवार सत्तेत असतील तर आम्हाला सत्ता नको. पुणे आणि सोलापूर जिल्ह्याची अशीच परिस्थिती आहे. सोलापूरला कायम बाहेरच्या जिल्ह्याचा पालकमंत्री मिळाला आहे. स्वाभिमानी नेतृत्व पुणे जिल्ह्याला मिळत नाही. पुणे जिल्ह्यातील लोकांचे हाल झाले आहेत. ज्या राष्ट्रवादीला गेली दहा वर्षे आम्ही विरोध करतोय तीच राष्ट्रवादी तुम्ही आमच्या बोकांडी आणून ठेवली आहे. अक्षरशः कार्यकर्ते भीतीच्या वातावरणात आहेत. अजित पवारांना कशासाठी सत्तेत घेतले आहे, असा सवाल देखील भाजप पुणे जिल्हा उपाध्यक्षांनी केला आहे.
पण आता इथून पुढे तुम्हाला जर सल्ला, जर कार्यकर्त्यांचं मन काय सांगतंय आणि खरं जर निर्णय घेणार असाल तर अजितदादाला या महायुतीतून बाहेर काढा. अन्याय केला त्यांनी सुभाष बापूंवर, अन्याय केला राहुल दादांवर, अन्याय केला योगेश अण्णांवर. अरे मंत्री झाले असते तिघे तिघे लोक आपली, महामंडळ मिळालं असतं अनेक लोकांना. अजितदादा येऊन आमचे आबासाहेब सोनवणे, श्यामगावडे डीपीडीसीचा निधी मागायला गेले आणि अजितदादा म्हणले तुमचा काय संबंध आहे, आम्ही दहा टक्के निधी देणार. अरे नको आपल्याला सत्ता ही पुढची विधानसभेची, पण अजितदादा असेल तर पाहिजे का सत्ता आपल्याला पुणे जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना? बापू.